Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
बेंगलुरू सरकारी शाळेतील एसएससी परीक्षेत अंकिता बसप्पा कोण्णूर 625 गुण मिळवून बोर्डात प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण. निवृत्ती रोकडे, उपसंपादक, Dhankaruna news. Karnataka Bengaluru येथील आर्थिक दुर्बल घटकातील सरकारी निवासी शाळेत शिकणारी विद्यार्थिनी अंकिता बसप्पा कोणूर या विद्यार्थिनीनं दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत 625 पैकी 625 गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकविला असून मंड्या येथील नवनीता बसवराजू हिनं तिसरा क्रमांक पटकविला असून कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी शिवकुमार यांनी प्रथम क्रमांक पटकविणाऱ्या अंकिताचा व तिच्या पालकांचा सत्कार करून सरकारच्या वतीनं रुपये 5 लाख व नवनीता हिला 2 लाख रुपये व बुद्धमूर्ती देऊन जाहीर सत्कार केलाय. उपमुख्यमंत्री डी शिवकुमार यांनी त्यांच्या संदेशपर भाषणात बोलताना सांगितलं की, मी जरी राजकीय क्षेत्रात असलो तरी माझी आवड शिक्षण क्षेत्रात असून कर्नाटकातील तालुका स्तरावरील सरकारी शाळांचे जागतिक दर्जाच्या स्तराच्या सार्वजनिक शाळांमध्ये रूपांतरित करणं हे माझं उद्दिष्ट आहे, असं आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलंय. मुख्य संपादक सचिन मोरे, Dhankaruna news.